नमस्कार, रमास क्रिएटिव्ह क्लासमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीसाठी 9 दिव्यांची हळदी कुंकवाची रांगोळी कशी काढायची हे पाहणार आहोत. सर्वात सोप्या पद्धतीने रांगोळी कशी काढायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात अगोदर आपण 2 टिपके काढले आहेत, त्यानंतर 3, त्यानंतर 4 आणि नंतर 5 असे टिपके काढलेले आहेत. जर तुम्हाला टिपके काढायला येत नसेल तर 2 टिपक्याच्या मध्ये एक टिपका काढायचा, म्हणजे अशा पद्धतीने व्यवस्थितपणे ही टिपके तयार होतात. त्यानंतर वरती आपल्याला 3 टिपके काढायचे आहेत. समान अंतर सर्व टिपक्यांमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आता इथून असं सरळ आपल्याला हे रांगोळीने जॉईन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे जे वरती 3 टिपके काढले ना तिथे आपल्याला अशा पद्धतीने हा ज्योतीचा आकार असा इथे द्यायचा आहे. अशा पद्धतीने ही आपली कोयरी आपण काढलेली आहे. त्यानंतर आपण इथे सरळ अशी एक रेष द्यायची आहे. ही जी आपली रेष असेल ना ही खालच्या रेषेपेक्षा जरा मोठी असणार आहे. आणि त्यानंतर सर्वात वरती आपल्याला एक रेष द्यायची आहे, ती छोटी काढायची आहे. टिपके काढून घ्यायचे जेणेकरून आपल्याला किती लांब रेष द्यायची ते कळतं. आणि इथे आपल्याला 2 रेषा मारायच्या आहेत मध्ये. आता ही जी आहे ना ही खालच्या रेषेपेक्षा जराशी लहान असेल आणि ही खालच्या रेषेपेक्षा लहान आणि वरच्या रेषेपेक्षा जराशी मोठी असेल. अशा पद्धतीने काढायचे. त्यानंतर ही आपल्याला इथे असं जॉईन करून घ्यायचं आहे. जरासा गोल असा आपल्याला हा आकार द्यायचा आहे, एकदम सरळ रेष नाही काढायची, असा दिव्याचा आकार आला पाहिजे. त्यानंतर हे इथे आपल्याला जॉईन करायचं आहे, गोल आकारात जॉईन करायचं. त्यानंतर हे इथे अशाच पद्धतीने वरची लाईनसुद्धा इथे आपण जॉईन करून घेणार आहोत. आता इथे 4 डॉट आहेत, तर ते 4 डॉट आपल्याला बरोबर अशा पद्धतीने वरती जॉईन करून घ्यायचे आहे. म्हणजे इथे अशा पद्धतीने ही डिझाईन तयार होईल, त्रिकोण असे आकार येतील. अशाच पद्धतीने खालीसुद्धा करायचं आहे. आणि इथे त्यानंतर आपण इथे दिव्याचे आकार द्यायचे आहेत. छोटे छोटे असे इथे आपण दिवे काढणार आहोत. या बाजूला सुद्धा तसंच करून घ्यायचं आहे.
आता इथे मध्ये जो आहे तो मोठा दिवा असणार आहे. अशा पद्धतीने मग इथे सरळ अशी एक रेष मारून घ्यायची आणि ते एक छोटा असा आपल्याला डॉट द्यायचा आहे. दोन्ही बाजूला सेम करून घ्यायचं. हाताने जर असं बोटाने प्रेस करायचं आहे. तर इथे मी पिवळ्या रंगाने थोडंसं स्प्रेड करत आहे. तुम्ही व्हाईट रंगाने सुद्धा असं करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही रंग इथे भरू शकता किंवा तुम्ही हळदीने सुद्धा इथे भरू शकता. हळदी कुंकवाने सुद्धा इथे तुम्ही छान असं हे रंग भरू शकता. त्यानंतर इथे आपण चौकट असे करून घ्यायचे, आडवे आणि उभ्या रेषा अशा करून घ्यायच्या आहेत सर्व जागेवरती आणि इथे सरळ रेष द्यायची आहे आणि त्यानंतर उरलेल्या भागामध्ये असं चौकट करून घ्यायचे. दोन्ही साईडला तसंच करून घ्यायचं आहे. फक्त शेवटचा जो असतो तिथे अर्धाच आपल्याला करायचा असतो अशा पद्धतीने. त्यानंतर इथे आपण पिवळा रंग भरूया. ही रांगोळी हळदी कुंकवाने भरली जाते, पण मी तुम्हाला इथे पिवळा आणि लाल रंगाचा वापर करून भरून दाखवत आहे. अशा पद्धतीने जो लाल रंग होता त्याच्यावर पिवळे डॉट दिलेले आहेत आणि जे पिवळे डॉट होते त्याच्यावरती लाल डॉट दिलेले आहेत. त्यानंतर इथे मी पिवळ्या रंगाने असे मोठे असे गोल काढते. हाताने बोटाने प्रेस करायचे आणि पुन्हा त्याच्यावरती लाल रांगोळी आपल्याला सोडायची आहे अशा पद्धतीने. याच्यावरती थोडीशी मी लाल रांगोळी टाकलेली आहे आणि त्यानंतर जे दिवे आहेत त्यालासुद्धा मी थोडीशी स्प्रेड करते लाल रांगोळी. खूप छान वाटते जेव्हा आपण हळदी कुंकवाने ही रांगोळी अशा पद्धतीने काढतो ना, खूप सुंदर वाटते. इथे खाली आपण छोटे 4 डॉट द्यायचे आहेत व्हाईट कलरने. तुम्हाला ही नवरात्रीची 9 दिव्यांची रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.